गवेर्डे चालूच आहात लोकांची शेती खूप नुकसान जाता जे हात झाल्या उपरात दुसरे पीक म्हणजे शेंगदाणे अळसदे तसेच मिरसांगे बी जे कोण लोक लाय ते आता खूप प्रमाणात कमी झाल्या कित्याक तर ते गवेर्डे येतात आणि खातीर खूप नुकसान जाता ते जो जोरेचा हे आह पाणी सोडलेला तिरेचा कॅनल आहात त्या कॅनलात ते उदक पिऊन मिळून येतात आणि ते परत भितर पडतात ते भितर पडल्या उपरात त्याचे पण न्यूज बी खूप व्हारल पण इतले न्यूज व्हायरल जाऊन फॉरेस्ट डिपार्टमेंट आमच्या अजून काय ना लोकांची अजून जागृत ना लोक गवेरड्यां भिवून शेतां बंद करतात शेत आहा लोकांनी गवेड्यां भिवजे ना गेर्डे लोकांक भियूक जाय आणि त्यांना ते आमच्या या इतल्या भागांसून जे येता गवे त्या गा त्या भागात सुद्धा त्यांना धावडून धावडोव गरज आता जर तुमचा जर भाग जर पहिला मॅक्झिमम कुळागारा असतात आय त्या कुळगारांची किती स्थिती असा पहिली जी लाय ती हे उडे दहा मोडून आणि आता परत लोक लावपाकूच भियातात किंवा लाईले जर हे येतले आणि मोडून उडयतले त्या असू पडींग तशीच लोकांची सगळी जमीन त्या साईडी पडींग दौरलेली असा किया लाश दूस करता म्हणून मिर्ची जो भाग आता तो मिर्ची मोठ्या प्रमाणात हंगा मेळाली आज ती मिर्ची पिकयतात लोक ना मिर्ची सध्या आमच्या त्या भागात आता तशी जायना पहिली जे लोक लायताले आणि त्यात मिर मिर्ची जे लावून जे उत्पन्न घेताले आणि त्याचे बांद्या सारखे जापसा सारख्या बाजारात वचं विकून जे मिरचीचे पैसे मेळले ते आता सध्या ना आणि बाजारात आमच्या तिराळे वयली जी मिरची येतात त्या खात ती मिर्ची रेट आमकां हाय पडता लोकांना घेऊन आमची ती खूप मारग जात किती तुम्ही मिरची लोक लाईन म्हणजे गड्यात नाश धूस करता न्हू पहिली जसे दहा पंधरा वर्षा पहिली हत्ती येऊन नुकसान करताले त्या भागात जसे हत्ती येताले ते लोकांनीच एक मोहीम दोन हत्तीन धावडोव हे केले तसे आता लोकांनी परत एक जागृत करून त्या गयरेड्यां हाबडूप एक गरज असा सगळ्यां तुम्ही ह्या संदर्भात संबंधित जे खाते असा फॉरेस्ट डिपार्टमेंट तेंका कळले ना आता फुडल्या आठ दिसांच हा फॉरेस्ट डिपार्टमेंटाक एक, एक, एक एप्लिकेशन करतो कि आमच्या ज्या भागात हे गयेडे आता येता ते इब्रामपूर साईडी जे लोक वयता तेंका व्हेरी डेंजर कित्याक ते गवेरडे रस्ते जो क्रॉस करताना त्यांना ते चलत वचना उडक्यो मारता कोणाकू बाय एक्सिडंट जाऊ शकता म्हणून हा आता फॉरेस्ट डिपार्टमेंटात सांगितलं किती तर तुमची हे जा तैनात जाय आमका जे रातचे जे गावात आमच्या गवेडे येतात ते आमच्या गा, गावात आमच्या येऊन आमका एक बंदोबस्त एक दीस तरी आमका ते रातची मोहीम केली की ते आमच्या गावांचे हक्कभार स्पेशली आता हळण तळण ह्या गावात किया त्या रोडासूनच सैन येतात कामचे लोक आता मोपा एअरपोर्ट असल्या कारणांना रातची ड्युटी कोण पोलीस जे असता बयकांना खूप हे आहात डेंजर आहात ते हरडे केवळ रात्री उडकी मारून ओके okay. तुमचे नाव कसे माझे नाव रणजीत इंद्रजित परब हा रोपी हर्णा पेडणे गोवा